इचलकरंजी महानगरपालिकेची कचरा गाडी कचरा घेऊन जाण्यासाठी का कचरा करण्यासाठी? नागरिकांचा संतप्त सवाल. दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. इचलकरंजी येथील सांगली रोडवर असलेल्या कचरा डेपो मैलखड्डाला जाणाऱ्या रस्त्यावर परिसरात महानगरपालिकेच्या कचरा उठाव गाड्यांचा रस्त्यावर कचरा टाकत फिरत असल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. एकीकडे इचलकरंजी महानगरपालिकेत शहरात रस्त्यावर अथवा इतर कचरा टाकणाऱ्या नागरिकांचा फोटो टाका, 500 रुपये दंड आणि त्या दंडातील काही रक्कम मिळवा असा उपक्रम सुरू असताना महानगरपालिकेच्या भरगच्च कचरा उठाव गाड्यांच्या रस्त्यावर कचरा टाकत फिरत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ. सदर परिसरातील नागरिक फोन लाईनवर आहेत, बोला.
नमस्कार साहेब, ओंकार काळे बोलतोय सुरभी कॉलनीमधून. इचलकरंजी महानगरपालिकेने नवीन उपक्रम चालू केला आहे. रस्त्यावर अथवा इतरत्र कचरा टाकणाऱ्या नागरिकाचा फोटो टाका आणि त्याला आम्ही 500 रुपये दंड आम्ही त्याच्याकडून वसूल करू. पण या महानगरपालिकेच्याच गाड्या प्रमाणाबाहेर कचरा भरतात, कचरा उठावच्या ज्या गाड्या आहेत त्या, आणि रस्ताभर कचरा टाकत फिरतात. भागातल्या स्वच्छता कर्मचाऱ्याला त्या उचलून बाजूला टाक म्हणताना त्याने टाकला नाही. परत दुसरी गाडी जी घंटागाडी दुसऱ्या भागातील जी इथून जाते आहे तीच गाडी परत ती फरफटत कचरा सगळीकडे रस्त्यावर पसरत नेलेला आहे. आता ह्यावर नगरपालिका महानगरपालिका काय कारवाई करणार?